नमस्कार, गटारी स्पेशल आज आपण बघणार आहे मटण सुक्का आणि मटण रस्सा. पाच माणसांसाठी पुरेल एवढं आपण करणार आहे आणि साध्या सोप्या पद्धतीने करणार आहे. एक सिक्रेट मसाला वापरून करायचा आहे आणि कोकणामध्ये आमच्या इथे असा मसा म्हणजे मटण केलं जातं, पण त्याच्यामध्ये मी थोडं ट्विस्ट देणार आहे, तो वेगळ्या पद्धतीने करायचा आहे. तर आता आपण सुरुवात करूया क कशा पद्धतीने करायचं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर तुम्ही कोकणी वडे, भाताचे वडे जर तुम्ही रेसिपी बघितली नसेल तर ती नक्की बघा आणि त्या प्रकारे नक्की करा. एकदम मस्त असे वडे होतात, तुम्ही चव विसरून जा. मालवणी वडे ते पिठाचं असतं, भाजणीचं पीठ वगैरे असतं ते केलेलं, त्याऐवजी तुम्ही हे वडे करून बघा, एकदम मस्त होतात. आमच्या इकडे कोकणात त्याला पोळ्या बोलतात, तर ती पण व्हिडिओ अपलोड केलेली आहे, तर ती व्हिडिओ नक्की बघा. चला आता आपण भेटूया किचनमध्ये, आपण जाऊया आता, भेटूया नाही किचनमध्ये जाऊया. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. इथे मटण मी चांगलं स्वच्छ धुवून घेतलेले दोन ते तीन पाण्याने. आता इथे एक मोठ्या लिंबाचा रस घातलेला आहे मी, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, हळद पाव चमचा, गरम मसाला पाव चमचा हे घालायचे आणि चांगलं मॅरिनेशन करण्यासाठी आपण हे ठेवून द्यायचे. तुम्ही यामध्ये दही पण लावू शकता, पण मी आज कोकणी पद्धतीने बनवत आहे म्हणून तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मॅरिनेशन करण्यासाठी आपण एक अर्धा तास ठेवायचं आहे, म्हणजे मसाला वगैरे करेपर्यंत. इथे आपण एक चमचा बडीशेप, एक चमचा धणे, अर्धा पाव चमचा जिरे, दोन दालचिनीचे तुकडे घेतले, अर्धा स्टार फूल, दोन हिरवी वेलची, तीन ते चार लवंग, तीन ते चार मिरी, अर्धा चमचे खसखस हे आपण घेतलेले. आता हे आपल्याला तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. मसाल्याला चांगली चव येण्यासाठी, म्हणजे वाटण करतो आपण त्याला चांगली चव येण्यासाठी एक इंच अद्रक, दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची दहा ते बारा पाने घेतलेली आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे चांगली स्वच्छ धुवून, आणि लसूण लागणार आहे आपल्याला एक गड्डी लसूण लागणार आहे. आता कसं करायचं तुम्हाला सांगते. आता इथे मी खसखस जे अख्खे गरम मसाले होते तर ते भाजून घेतलेले आहेत. आता आपण इथे जे कोथिंबीर वगैरे घेतलेली आहे तर ते आपण यामध्ये घालायचे. तर हे चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी. लसूण घालायचं आहे आणि एक चमचा तेल घालायचं आहे. आता हे चांगलं याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे.
बघू शकता मिरचीला पण डाग चांगले झालेले आहे, डाग लागलेले आहे, आलं पण चांगलं भाजलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. अख्खे गरम मसाले जे भाजून घेतलेले आहेत ते. आणि हे बघा इथे चार मध्यम साईजचे आकाराचे कांदे मी गुलाबीसर भाजून घेतलेले आहेत. जास्त लालसर करायचे नाहीत कांदे, नाहीतर मग आहे ना मसाल्याला उग्र वास येतो, म्हणून तर या प्रकारे अशा प्रकारे आपण कांदे भाजून घ्यायचे. ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, तर ते पण असं थोडंसं तेल घालून भाजून घेतले. आणि इथे एक वाटी सुकं खोबरं घेतलेले ते पण असं तेलामध्ये भाजून घेतले. आणि हे आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ता हे घेतलेले आहे. आता हे सर्व आपल्याला एकत्र करून वाटण वाटून घ्यायचे बारीक असं. इथे एक स्टार फूल आणि मसाला वेलची घेतलेली आहे, एक चिरलेला कांदा घेतलेला आहे. इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. ते दोन चमचे तेल घातलेलं आहे. मातीचं भांड आहे, मातीच्या भांड्यामध्ये आपण करणार आहे. इथे आता आपण तेलात कांदा आणि असा इथे कांदा चांगला परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये मटण मॅरिनेशन केलेले आहे तर ते घालून घेऊया. हे बघा इथे आता मी मटण घालून घेतले. गॅस फास्ट करूया. आता हे मटण आहे ना ते आपल्याला मटणाचं अंगचं पाणी सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये मग आपल्याला गरम पाणी घालून मटण चांगलं शिजून घ्यायचं आहे. आता मी झाकण ठेवते. झाकण ठेवून दिले पाच मिनिटासाठी. त्यानंतर मग आपण जे गरम पाणी केलेले आहे तर ते घालून घ्यायचं आहे आणि मग मटण शिजून द्यायचं आहे. आता आपण झाकण काढून बघूया. मस्त पाणी सुटलेलं आहे. हे बघा आता आपण यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि गरम पाण्यामध्येच शिजून घ्यायचं आहे. यामध्ये अजून मी पाणी घालत आहे कारण मटण शिजायला पाहिजे अजून, म्हणून अजून पाणी घालत आहे. आता आपण एक दहा पंधरा मिनटं शिजून देऊया. इथे मटण काढून घेतलेलं आहे मी सुकं करण्यासाठी आणि हे अळणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर गॅस बंद केलेला आहे बघू शकता, तरी पण इथे पाणी उकळते. हेच मातीच्या भांड्याचं वैशिष्ट्य आहे आणि ह्यामध्ये बनवलेलं जेवण एक नंबर लागतं आणि मस्त एकदम पौष्टिक होतं. हे बघा इथे वाटण वाटून झालेलं आहे आपलं, छान असं वाटण झालेलं आहे. आता आपण हे वाटणामध्ये मटण बनवायचं आहे. इथे अळणी काढून ठेवलेलं आहे आणि इथे मी वापरणार आहे कोल्हापुरी मटण रस्सा मसाला सवाईचा. कढीपत्ता लागणार आहे. आता आपण कढईमध्ये तेल घालून घेऊया, साधारण दोन चमचे.
तेल तापलेलं आहे. आता आपण यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, तिखट मसाला घालायचा आहे. गॅस बारीकच ठेवला आहे, नाहीतर तिखट आहे ते आपला करपून जाईल. थोडीशी हळद पावडर, गरम मसाला अर्धा चमचा आणि जो आपण वाटण वाटून घेतलेला आहे तर ते घालून घ्यायचं आहे. आता हे वाटण आहे ते चांगलं आपण परतून घेऊ याच्यामध्ये. आता आपण हे सवाईचा मसाला घालायचा आहे एक चमचा. आता मसाला चांगला परतून झालेला आहे. आता आता आपण ह्यामध्ये आळणी घालूया आणि काही पीसेस घालून घेऊया. आता एक चांगली दणदणून उकळी आणून द्यायची आणि मग वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. आपला तांबडा रस्सा तयार झालेला आहे. आता एक छान अशी उकळी काढून द्यायची आणि पाऊस आलेला आहे. हे बघा, इथे मस्त असं आपला हा रस्सा तयार झालेला आहे आणि एकदम भारी अशी तर्री आलेली आहे छान अशी. आता आपण हे उतरून ठेवूया. आता आपण सुकं करायला घ्यायचं आहे. एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, दोन कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत. इथे कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता आपण यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदा परतून घेऊया चांगला. कांदा लवकर परतण्यासाठी आपण यामध्ये मीठ घालून घेऊया. कांदा गुलाबी परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. आता टोमॅटो घातलेले आता आपण चांगलं परतून घेऊया. हे पण टोमॅटो परतत असतानाच आपण यामध्ये हळद घालायचे, पाव चमचा गरम मसाला, तिखट मसाला आणि सवाईचा हा तिखट मसाला घालायचा आहे साधारण दोन चमचे. हे आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाला चांगला परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये वाटण घातलेलं आहे. अजून दोन ते तीन चमचे वाटण घालायचं आहे, कारण आपल्याला सुकं बनवायचं आहे. आता वाटण छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं आपण आणली पाणी घालूया, म्हणजे वाटण आणि मसाला करपणार नाही, छान असं परतलं जाईल. हे बघा, छान असं हे परतून झालेले आहे, बाजूने तेल सुटलेले आहे. आता आपण यामध्ये शिजवलेलं जे मटण आहे तर ते घालून घ्यायचे.
यामध्ये आळणी पाणी घालून घ्यायचं आहे. पण यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. आता चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडं थपथपीतच करणार आहे. मध्ये गरजेनुसार मी पाणी घालून घेतलेलं आहे. यामध्ये गरजेनुसार मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता आपण छान असे एक पाच मिनटासाठी एक उकळून देऊया आणि मस्त अशी तरी सुटणार आहे वरून. आत्ता जरी म तरी दिसत नसेल, जसं जसं ते उकळेल म्हणजे पाच दहा मिनटानंतर तर तेव्हा मस्त अशी तरी यायला सुरुवात झालेली आहे इकडनं, हे बघा. तर आता आपण दहा मिनटानंतर बघूया.
इथे बघू शकता मस्त अशी दहा मिनटानंतर तरी यायला सुरुवात झालेली आहे आणि गॅस एकदम मंदच ठेवलेला आहे.
छान असं हे मटण उकडलेलं आहे आणि बघू शकताय तरी एकदम भारी आलेली आहे. अजिबात हलवलं नाही, तसंच्या तसं ठेवलेलं. आता हे आपलं मटण तयार झालेलं आहे. हे बघा छान असं. आमच्या इकडे गावाकडे कसं थोडंसं थपथपीतच करतात, म्हणजे वड्यांबरोबर खायला एकदम सुकं असं होत नाही, करत नाहीत. तर या पद्धतीने झालेलं आहे आणि तरी पण छान आलेली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची, म्हणजे आपलं हे मटण सुक्का तयार झालेलं आहे.
आणि ते मस्त असे भाताचे वडे तयार केलेले. तर ह्याची पण व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेली आहे, तर नक्की बघा. एक दोन दिवस अगोदरच व्हिडिओ अपलोड केलेले आहे. मस्त टम्म फुगलेले वडे आहेत. कोकणामध्ये असे भाताचे वडे केले जातात. तर कोणता पण सण असो, म्हणजे तिखट सण असो द्या असला की नाही की हे भाताचे वडे करतात ब बिना भाजणीचे, म्हणजे कोणती भाजणीचा भाजणी न करता हे भाताचे वडे केले जातात. व्हिडिओ अपलोड केलेली आहे, नक्की बघा. तर मटण आणि वडे हे केलेले आहेत मी आज. त्याबरोबर चिकन पण आपण खाऊ शकतो. चिकन वडे म्हणजे मटण वडे म्हणजे ह्याच्यामध्ये काही चिकन मटण घातलेलं नसतं, कारण त्याला नावच ते पडलेलं आहे पहिल्यापासून की च चिकन वडे आणि मटण वडे.
इथे छान असे टम्म फुगलेले वडे तयार आहेत आणि पापड, फेणी, भात केलेला आहे, दही कांदा केलेला आहे. नॉर्मल ध कांदा उभा चिरून त्यामध्ये फक्त मीठ, कोथिंबीर आणि दही मिक्स केलेला आहे आणि दही कांदा तयार झालेला आहे. आणि इथे गरम गरम मटण, हे बघा मस्त अशी तरी आलेली आहे आणि इथे तांबडा रस्सा केलेला आहे. अशा प्रकारे हे आपलं जेवण तयार झालेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.